jagtik jal din 22 March रोजी साजरा केला जातो, जो गोड्या पाण्याचे महत्त्व अधोरेखित करतो. या दिवसाचा वापर गोड्या पाण्याच्या संसाधनाच्या शाश्वत व्यवस्थापनासाठी केला जातो. दरवर्षी जागतिक जल दिनानिमित्त संयुक्त राष्ट्राचा जागतिक जल विकास अहवाल प्रसिद्ध केला जातो. संयुक्त राष्ट्राने नियुक्त केलेला पहिला jagtik jal din 1993 मध्ये होता. जगभरातील लोकांना पाण्याशी संबंधित समस्यांबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आणि फरक घडवून आणण्यासाठी कृती करण्यास प्रेरित करणे हा यामागील हेतू आहे. हा दिवस water sanitation and hygiene WASH या सेवांमधील असमानता, पाणी आणि स्वच्छतेच्या मानवी हक्काची खात्री करण्याची गरज यावर प्रकाश टाकतो. वॉश क्षेत्रात सक्रिय असलेल्या गैरसरकारी संस्था जसे की युनिसेफ, वॉटरएड आणि Water and Sanitation for the Urban Poor या सार्वजनिक जागरूकता वाढवण्यासाठी आणि पाण्याच्या समस्यांबद्दल लक्ष वेधून कृती करण्यास प्रेरित करण्यासाठी या दिवसाचा वापर करतात. 1992 मध्ये रिओ दी जानेरो येथे झालेल्या संयुक्त राष्ट्राच्या पर्यावरण आणि विकास परिषदेच्या अजेंडामध्ये हा दिवस प्रथम औपचारिकपणे मांडण्यात आला होता. डिसेंबर 1992 मध्ये संयुक्त राष्ट्राच्या महासभेने ठराव स्वीकारला, ज्याद्वारे दरवर्षी 22 मार्च हा दिवस jagtik jal din म्हणून घोषित करण्यात आला. दरवर्षी जागतिक दिनाच्या दिवशी जागतिक जल विकास अहवाल प्रसिद्ध केला जातो, ज्यामुळे निर्णय घेणाऱ्यांना शाश्वत जल धोरणे तयार करण्यासाठी आणि अंमलात आणण्यासाठी साधने उपलब्ध होतात. हा अहवाल UN वॉटरच्या वतीने युनेस्कोच्या जागतिक जल मूल्यांकन कार्यक्रमद्वारे समन्वित केला जातो. युनेस्को त्यांच्या आंतरसरकारी जलविज्ञान कार्यक्रमद्वारे देखील हा दिवस साजरा करण्यात योगदान देते, जो देशांना त्यांच्या जलसंपत्तीचे शाश्वत पद्धतीने व्यवस्थापन करण्यासाठी वैज्ञानिक ज्ञानाचा आधार तयार करण्यासाठी वर्षभर काम करते.